गोविंद नगरातील नालीचे बांधकाम त्वरित सुरू करा, अन्यथा पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषण. गोविंद नगरातील नालीचे बांधकाम त्वरित सुरू करा, अन्यथा पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषण असे निवेदन मुख्याधिकारी यांना सात ऑगस्ट रोजी नागरिकांच्या वतीने देण्यात आले. गोविंद नगरामध्ये घराचे तसेच वळणीचे पाणी वाहून जाण्याची जी नाली होती ती पूर्णपणे बुजल्या गेली आहे. ती नव्याने बांधकाम करण्याकरिता नालीचे पाणी वाहून जाण्याकरिता सदर नालीचे बांधकाम हे भाकरे यांच्या घरापासून भाऊराव राऊत यांच्या घरापर्यंत तसेच मोरे यांच्या घरापासून राजू चिपडे यांच्या घरापर्यंत अशा प्रकारे नालीचे बांधकाम त्वरित करणे गरजेचे झाले आहे. या भागात ओपन स्पेसचे बांधकाम केल्यामुळे नाली बांधकाम होऊन सर्व सांडपाणी या भागात साचत आहे. या ठिकाणी विषारी विषाणू, डास यांचा प्रादुर्भाव वाढलेला असून त्यापासून जीवघेणा रोग पसरण्याची दाट शक्यता आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने डेंग्यू, मलेरिया यासारख्या रोगाची दाट शक्यता निर्माण झाली आहे. वारंवार सदर नालीचे बांधकाम करून या भागातील नागरिकांच्या आरोग्याचे संरक्षण करण्याकरिता येथील नागरिकांनी वेळोवेळी निवेदने दिली आहेत, परंतु नगरपरिषद प्रशासनाने याबाबत कोणतीही कार्यवाही केलेली नाही. याकरिता पुन्हा या नागरिकांनी अर्जाद्वारे विनंती केली आहे व येत्या आठ दिवसांच्या आत नालीच्या बांधकामास सुरुवात करण्यात यावी व साचलेले पाणी वाहून जाण्याकरिता वहिवाट निर्माण करीत येथील भागातील नागरिकांच्या आरोग्याचे रक्षण करावे, अन्यथा नाईलाजास्तव येथील नागरिकांना नगर परिषदेसमोर पंधरा ऑगस्टपासून आमरण उपोषणास बसावे लागेल व याची संपूर्ण जबाबदारी केवळ आपल्या नगर परिषदेवर राहील असा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे. सदर निवेदनावर अंबादास भाकरे, भगवान इंगडे, रामा वानखडे, समाधान मोरे, विजय खेकाडे इत्यादी नागरिकांच्या सह्या आहेत.